गुरुपौर्णिमेचे उपाय. गुरुपौर्णिमेच्या दिवशी शिवलिंगाची पूजा करताना काही गोष्टी लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. सकाळी लवकर उठून स्नान. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठावे, स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी उठून पाण्यामध्ये हळदी मिसळून आपल्या मुख्य दरवाजावर शिंपडावे. आपल्या घरामध्ये सदैव सुख, समृद्धी, शांती राहते. शिवलिंगावर जल आणि दुधाचा अभिषेक करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे मानसिक शांती मिळते आणि सर्व इच्छा पूर्ण होतात. तांब्याच्या किंवा पितळाच्या भांड्याने शिवलिंगावर हळूहळू जल आणि दूध अर्पण करावे. अभिषेक करताना ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. शिवलिंगावर जलाभिषेक करताना आपले तोंड दक्षिण दिशेला असावे असे मानले जाते. पूर्व दिशेला तोंड करून अभिषेक करू नये, कारण पूर्व दिशा हे भगवान शंकरांचे मुख्य द्वार मानले जाते. भगवान शिवांना बेलपत्र अत्यंत प्रिय आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी बेलपत्र अर्पण केल्याने भगवान shiv प्रसन्न होतात. 3 पानाचे बेलपत्र शिवलिंगावर उलटे म्हणजेच गुळगुळीत बाजू खाली अर्पण करावे. बेलपत्रासोबत धतुरा, पांढऱ्या रंगाची फुले, गुलाबाची फुले किंवा कमळाची फुले अर्पण करू शकता. शिवलिंगावर चंदनाचा लेप लावणे खूप शुभ मानले जाते. लाल चंदन किंवा पिवळे चंदन शिवलिंगावर लेप म्हणून लावावे. यामुळे सकारात्मक ऊर्जा मिळते आणि मन शांत राहते. अक्षदा म्हणजे अखंड तांदूळ. शिवलिंगावर पिवळ्या रंगाचे अक्षद अर्पण करावेत. तांदूळ तुटलेले नसावेत याची काळजी घ्यावी. भगवान शंकरांना काही पदार्थ नैवेद्य म्हणून अर्पण करावे. मध, तूप, दही असे पदार्थ अर्पण करू शकता. काही ठिकाणी बेसनाचे लाडू, आंबा किंवा केळे ह्यासारख्या पिवळ्या रंगाच्या पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो, कारण गुरुपौर्णिमा गुरुग्रहाशी संबंधित आहे आणि पिवळा रंग गुरुग्रहाला प्रिय असतो. जर तुमच्याकडे रुद्राक्ष असेल तर ते शिवलिंगाला अर्पण करू शकता. नागिनीच्या 2 पानावर मध लावून त्यात 11 लवंगा आणि 1 मिरी घालून शिवलिंगाला विडा अर्पण करू शकता. शिवलिंगावर उपाय करण्यापूर्वी आपल्या गुरुचे स्मरण करून त्यांना वंदन करावे. त्यानंतर आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी भगवान शिवांची प्रार्थना करावी. रोग आणि समस्या दूर होतात. महादेवाच्या कृपेने सर्व प्रकारचे रोग आणि शारीरिक कष्ट दूर होतात, मनोकामना पूर्ण होतात. भगवान shiv भक्तांच्या मनोकामना लवकर पूर्ण करतात अशी श्रद्धा आहे. शिवपूजा केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मकता येते. मानसिक शांती आणि समाधान प्राप्त होते.
भगवान शिवांना अत्यंत प्रिय असलेली बेलपत्र, धतुरा, शमीपत्र आणि पांढरी फुले अर्पण करावीत. बेलपत्र तुटलेले नसावे याची काळजी घ्यावी. गुलाबी किंवा पांढऱ्या रंगाचे फुलं अर्पण करणे शुभ मानले जाते, कारण पौर्णिमेला पांढऱ्या रंगाचे विशेष महत्त्व आहे. शिवलिंगाची पूजा करताना ओम नमः शिवाय किंवा ओम महाशिवाय सोमाय नमः या मंत्राचा जप कमीत कमी 108 वेळा जप करावा. रुद्राक्षाच्या माळेने जप करणे अधिक फलदायी मानले जाते. जप करताना माळ गोमुखीमध्ये असावीत. ज्या पाण्याने शिवलिंगाला अभिषेक केला आहे ते पाणी चरणामृत कुटुंबातील सर्वांना प्रसाद म्हणून द्यावे. हे पाणी रोगनाशक मानले जाते. या दिवशी गरजूंना किंवा ब्राह्मणांना दानधर्म करणे खूप पुण्यकारक मानले जाते. चांदीची वस्तू खरेदी करणे देखील शुभ मानले जाते. यामुळे चंद्राचा दोष कमी होतो. जर तुमच्या जीवनात शुभासाची कमतरता असेल आणि तुम्हाला जीवनात सौभाग्य मिळवायचे असेल तर त्यासाठी गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुयंत्राची स्थापना करावी. यामुळे तुमचे सौभाग्य वाढते आणि तुमची सर्व कामे पूर्ण होतात. तसेच तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात यश मिळते. ज्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेण्यात अडचण येत आहेत अशा लोकांनी गुरुपौर्णिमेला गीता पाठ करावा, तुम्हाला फायदा होईल. शिक्षणासोबतच गुरु आपल्या शिष्यांना योग्य मार्गदर्शनही करतात. दुसरीकडे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरुचा आशीर्वाद घेणे खूप महत्त्वाचे आहे. म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरु आणि ज्येष्ठांचे चरणस्पर्श करून आशीर्वाद घ्यावेत. गुरुग्रहाने पीडित असलेल्या व्यक्तीने हळद, साखर, मीठ, मध, उंबर, पिवळ्या फुलांनी युक्त पाण्याने स्नान करावे. हा उपाय गुरुपौर्णिमेच्या दिवशी किंवा एखाद्या गुरुवारी सुरू करून दररोज करावा. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत गुरु अशुभ स्थानामध्ये असेल त्या व्यक्तीने ह्या दोषाच्या शांतीसाठी गुरुपौर्णिमेच्या दिवशी योग्य ब्राह्मणाला हळद, पिवळे कपडे, तूप, हरभऱ्याची डाळ, पिवळे फुलं, फळं, सोने, बृहस्पती यंत्र इत्यादी वस्तूंसोबत पुष्कराज रत्न दान करावे. जीवनात चांगला गुरु नसेल आणि कुंडलीत बलवान बृहस्पती नसेल तर व्यक्तीची प्रगती शक्य नाही. मग तो व्यवसाय करत असो किंवा नोकरी. अशा स्थितीत गुरुपौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूची पूजा करावी. विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. विष्णू पूजेत पंचामृत, तुळशी आणि पिवळ्या फुलांचा वापर करावा. गुळ, हरभरा डाळ किंवा बेसन लाडू अर्पण करावे. विष्णूच्या कृपेने तुमची इच्छा पूर्ण होईल. गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या पूजागृहात गुरुयंत्राची स्थापना करून गुरुयंत्राची पूजा करावी. त्यानंतर दर गुरुवारी विधीपूर्वक पूजा करावी. यामुळे तुमच्या जीवनात गुरुचा सकारात्मक प्रभाव वाढेल, तुमची प्रगती होईल, कमकुवत बृहस्पती बलवान होईल.
गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही तुमच्या गुरुकडे जावे, त्यांना नमस्कार करावे आणि त्यांना घरी जेवायला बोलावे. भोजन, आदरातिथ्य इत्यादी झाल्यावर त्यांचे आशीर्वाद घ्यावे. पिवळे कपडे, धार्मिक पुस्तक भेट म्हणून द्यावे. दक्षिणा देऊन आनंदाने निरोप घ्यावे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुच्या कृपेने बृहस्पती दोष दूर होईल, नशीब चमकेल. करिअरमध्ये प्रगतीसाठी तुम्ही गुरुपौर्णिमेला पिवळे कपडे, पिवळी डाळ, केशर, तूप, पितळ, पिवळी मिठाई इत्यादी दान करू शकता. गुरुपौर्णिमेला घराची उत्तर पूर्व म्हणजेच ईशान्य दिशा स्वच्छ करावी. नंतर त्यावर हळद व पाणी टाकून लेप करावा. त्यानंतर तेथे तुपाचा दिवा लावावा. ईशान्य कोन देवगुरु बृहस्पतीशी संबंधित आहे. या उपायाने घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. जर तुमच्या वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील किंवा लग्न जुळत नसेल तर तुळशीला लाल रंगाचा धागा बांधावा. असे केल्याने व्यक्तीला सकारात्मक परिणाम मिळू शकतात. तसेच या दिवशी तुळशीला कच्चे दूध अर्पण करावे. तुपाचा दिवा लावून तुळशीजवळ ठेवावा. तुम्हाला कर्ज संबंधित समस्यांना सतत सामोरे जावे लागत असेल तर गुरुवारी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावा. तसेच श्री नारायणाच्या मंत्राचा 11 वेळा जप करावा. मंत्र आहेत ओम नमो भगवते नारायणाय असे केल्या.